नमस्कार मित्रांनो, पाऊस झाला की छत्रीचं ओझं वाटू लागतं, असंच काम झालं की व्यक्ती पण ओझं बनू लागते. व्यक्ती अशा वेळी हताश होतो ज्यावेळी तो कोणाचा होऊ पण शकत नाही आणि कोणाला विसरू पण शकत नाही. कधीही विनाश होण्याला होण्याला सुरुवात होते तेव्हा ती सुरुवात वाणीवरचा संयम तुटल्यावरच होते. तुमची सगळ्यात मोठी संपत्ती तुमचं दिमाग आहे, म्हणून कायम त्याला पॉझिटिव्ह ठेवा. इमानदारीने कर्म करून भलेही तुमचे शौक पूर्ण होत नसतील पण झोप मात्र पूर्ण होते. लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगतं, तुम्ही जसा विचार करता तसेच लोक, संधी, वेळ आणि तुम्हाला ते मिळत राहतं. म्हणून चांगला विचार करा, चांगलं मिळेल. दुधात मिळालेलं मिसळलेलं पाणी पण दूध बनतं, तसंच चांगल्या लोकांच्या संगतीत आपण चांगलेच बनतो. जमाना खराब आहे असं बोलणारे लोक विसरतात की ह्या जमान्यात ते पण राहतात. एक सहन करणारा समजू शकतो की त्याला किती त्रास आहे, दुसरे फक्त त्याच्याविषयी अनुमान लावत असतात. मित्रांनो, स्त्रीचा सतत विचार करणं तुमची सवय बनली आहे, तेव्हा ती स्त्री तुम्ही तिचा मनापासून विचार करताय, ती स्त्री त्या स्त्रीवर तुम्ही मनापासून प्रेम करता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.